यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
थरांची स्पर्धा, बाळगोपाळांचा जल्लोष, बक्षिसांची लयलूट असा माहोल दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने इचलकरंजीत पाहायला मिळणार आहे. प्रत्येक वर्षी आकर्षक आणि उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी थरारक इचलकरंजीकरांना यंदा पाहता आणि अनुभवता येणार आहे. राहुल आवाडे युवा शक्तीच्या वतीने बुधवारी 28 ऑगस्ट रोजी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात होत आहे. विजेत्या गोविंदा पथकास तब्बल 3,11,000 रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, राहुल आवाडे युवा शक्तीच्या वतीने सातत्याने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यात अनुषंगाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत मोठ्या संख्येने पथके सहभागी होण्यास इच्छुक असली तरी स्थानिकांना प्राधान्य या हेतूने कोल्हापूर जिल्ह्यातील पथकांना प्राधान्य देण्यात आले आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य दिव्य स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेसाठीची आवश्यक ती तयारी पूर्णत्वास येत आहे. नयनरम्य विद्युत रोषणाई, चित्ताकर्षक आतषबाजी हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीसाठी अनेक दिग्गज मंडळींची उपस्थिती असणार आहे. स्पर्धेत सहभागी गोविंदांना कोणत्याही प्रकारची इजा अगर गैरसोय होऊ दिली जाणार नाही. स्पर्धेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जाणार असून रुग्णवाहिका, डॉक्टर, परिचारिका आदी तैनात असणार आहेत, असेही त्यांनी सांगितले. स्पर्धा शासनाचे सर्व नियम व अटी काटेकोरपणे पाळून आयोजित केली जाणार आहे. स्पर्धेच्या निमित्ताने रील्स कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे जो कोणी सर्वोत्कृष्ट रील्स बनवेल अशा विजेत्याला आकर्षक बक्षीसही दिले जाणार आहे. या प्रसंगी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, सुहास कांबळे, अक्षय बर्गे आदी उपस्थित होते.
त्यावेळी त्या स्पर्धेचं नियोजन अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने नेटकं नियोजन झालेलं आहे. एवढी गर्दी झाली की शेवटी आम्हाला आयोजकांना एक वेगळा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला. एवढ्या एवढी गर्दी आम्हाला अपेक्षित नव्हती आणि म्हणूनच यावेळी आम्ही ह्या स्पर्धा यशोलक्ष्मीच्या कोल्हापूर नाक्याच्या जवळ यशोलक्ष्मी हॉल जे आहे त्याच्या बाजूचं जे मोठं भव्य दिव्य मैदान आहे त्या मैदानामध्ये आपण त्या स्पर्धा घेतोय. या स्पर्धेला कितीही गर्दी झाली तर लोकांची गैरसोय होऊ नये हा आमचा सगळ्यात केंद्रबिंदू हेतू. महिलांना सुद्धा या स्पर्धा मनापासून बघायची त्यांची इच्छा आहे, त्यांनी सुद्धा या स्पर्धेला चांगल्या पद्धतीनं त्यांना त्यांचा सहयोग किंवा आनंद घ्यावा यासाठी त्यांची सुद्धा स्पर्धा बघण्यासाठी वेगळी सोय त्या ठिकाणी केली आहे. चांगल्या पद्धतीचं नियोजन करत असताना त्याचा लाईट शो फार सुंदर त्या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर आतिषबाजीसुद्धा एक नंबर, कधी आपण या परिसरामध्ये बघितलं नाही अशी आतिषबाजी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं बघायचा आपल्याला योग आहे.